मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या व खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला अटक करा, आरोपींना शिक्षा होईपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या, अशा एकमुखी मागण्या शनिवारी बीडमध्ये काढण्यात आलेल्या विराट मोर्चामध्ये सहभागी सर्वपक्षीय नेते आणि सामान्य नागरिकांनी केल्या. मोर्चात सत्ताधारी नेत्यांसह विरोधक सर्वधर्मीय लोकांनी हजारोंच्या संख्येनं सहभाग घेतला. आरोपींना अटक झाली नाही तर हे आंदोलनाचे पडसाद राज्यभर पसरेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता वाल्मिक कराड मुख्य आरोपी असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येत संशयित आणि खंडणीच्या गुन्ह्यात पसार असलेला वाल्मिक कराड याच्या मुसक्या आवळण्यासाठी सीआयडीची नऊ पथके कार्यरत आहेत. घटनेला वीस दिवस झाले तरी संतोष देशमुख यांच्या हत्येची उकल आणि त्यातील प्रमुख मास्टरमाइंडला अटक झालेली नाही. या हत्येत वाल्मिक कराड मास्टरमाइंड असल्याचा संशय व्यक्त केला जात असून त्याचा शोध घेतला जात आहे. किंबहुना आताच्या अपडेटनुसार वाल्मिक कराड याचं लोकेशन पोलिसांना सापडलं असून पोलीस वाल्मिक कराडच्या मागावर आहेत. कुठे आहे वाल्मिक कराड? लोकेशन सापडलं असलं तरी तो हाती लागणार का, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, वाल्मिक कराड याच्या शोधात पोलिसांचं शेवटचं मोबाईल लोकेशन मध्य प्रदेशमधील उज्जैन इथं आढळलं असून त्याचा मोबाईल तेरा डिसेंबरपर्यंत सुरू होता अशी माहिती आता समोर आली आहे. त्यामुळं पोलीस सध्या उज्जैनमध्ये वाल्मिक कराडच्या मागावर असल्याचं सूत्रांच्या माहितीनुसार समोर येत आहे. मंडळी, सरपंच संतोष देशमुख याच्या हत्येच्या घटनेला साधारणतः वीस दिवस होऊन गेले आहेत. या हत्येच्या घटनेवरून सत्ताधारी असलेल्या महायुतीमधील भाजप आमदार सुरेश धस हे सुरुवातीपासूनच आक्रमक आहेत. नागपूर हिवाळी अधिवेशनात त्यांनी हा मुद्दा लावून धरला. बीडमध्ये शनिवारी निघालेल्या मोर्चात त्यांनी आक्रमक अशी भूमिका मांडली. याशिवाय सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या देखील राज्याच्या राजकारणातील गुन्हेगारीवरून संतापलेल्या आहेत. बीडमध्ये त्यांनी सत्यशोधक आंदोलन सुरू केलं आहे. वाल्मिक कराड याचा शोध घेताना त्याचं शेवटचं लोकेशन मध्य प्रदेशमधील उज्जैनमध्ये आढळून आलं आहे. अकरा डिसेंबरला त्यानं त्याच्या समाज माध्यमांवरती उज्जैनमधील फोटो शेअर केले होते. त्यावेळी त्याच्याबरोबर पोलीस संरक्षण देखील होतं. तसंच त्याचा मोबाईल तेरा डिसेंबर नंतर बंद झाला, तो आतापर्यंत बंद आहे अशी माहिती समोर आली आहे. किंबहुना वाल्मिक कराड सरेंडर करणार असल्याच्या देखील बातम्या वृत्तवाहिन्यांवरती झळकत आहेत. त्यामुळं उज्जैनमधील हेच लोकेशन वाल्मिक कराडच्या सरेंडरचे लोकेशन ठरणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान संतोष देशमुख यांच्या अपहरणासाठी वापरलेलं वाहन सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यावरील ठसे आरोपींचे असल्याचं चाचणीतून निष्पन्न झालं आहे. तसंच पसार आरोपींची बँक खाती गोठवण्यात आली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार मालमत्ता देखील सील करण्यात आल्या आहेत. शिवाय त्यांचे पासपोर्टही रद्द करण्यात आले आहेत. त्यामुळे आरोपींचा देशाबाहेर पळून जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. आता पोलीस संतोष देशमुख यांचे मारेकरी आणि वाल्मिक कराड यांना कधी अटक करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. शिवाय याच दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरणासाठी वापरलेल्या वाहनातून सीआयडी अधिकाऱ्यांनी दोन मोबाईल जप्त केले आहेत. यातील डेटा रिकव्हर करण्यासाठी मोबाईल प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आला आहे.
त्यामुळे या हत्येतील तपासाला आता वेग येणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येत वाल्मिक कराड यांचा मास्टर माइंड म्हणून उल्लेख होत आहे. आमदार सुरेश धस यांनी थेट तसे आरोप केले आहेत. हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे, त्यामुळे त्याचाही सीआयडीकडून शोध सुरू आहे. यासाठी सीआयडीने नऊ पथके नेमली आहेत. ही पथकं त्याचा मार्ग काढत आहे. अद्यापही त्याच्या कोणत्याही तपास यंत्रणांना त्याचा पत्ता मिळालेला नाही. सीआयडीनं मात्र या घटनेत आतापर्यंत शंभर जणांची चौकशी केली आहे. वाल्मिक कराड हा महाराष्ट्रातच आहे की राज्याबाहेर आहे याबाबत नेमकी माहिती नाही. तो राज्याबाहेर असल्यास मंगळवारी सकाळपर्यंत पोलिसांना शरण जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा खास कार्यकर्ता असल्यामुळं पोलीस त्याच्यावर कारवाई करत नाहीत असा आरोप केला जात आहे. एकंदरीतच सूत्रांच्या माहितीनुसार वाल्मिक कराड यांना पोलिसांसमोर आत्मसमर्पण करा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार वाल्मिक कराड स्वतः बीड पोलिसांच्या स्वाधीन होतील असं सांगितलं जात आहे. वाल्मिक कराड यांनी सोमवारी रात्री स्वतःला पुणे पोलिसांच्या हवाली केलं अशी चर्चा रंगली होती. मात्र या बातमीची अद्याप पुष्टी होऊ शकलेली नाही. परंतु वाल्मिक कराड हे आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत पोलिसांना शरण येतील अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. आता या शक्यतेत किती तथ्य आहे हे येत्या काळात स्पष्ट होईलच. एक मात्र नक्की, या हत्येचं गूढ तेव्हाच सुटेल जेव्हा वाल्मिक कराड पोलिसांसमोर येईल. आपण या प्रकरणाचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते वाल्मिक कराड समोर येणार का हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.